वेद आणि उपनिषद हे भारतीय संस्कृतीचं एक प्रमाण किंवा मूलभूत असा पाया असा समजला जातो. वेदांच्याच जोडीनी, वेदांच्याच बरोबरीनी ayurveda हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा असा प्रत्येक भारतीयाच्या जीवनात ठरलेला आहे आणि त्यामुळेच का कदाचित असेल की त्याला पाचवा वेद असंही म्हटलं जातं. आणि आपलं आरोग्य किंवा आपलं स्वास्थ्य याची खरी व्याख्या काय आहे ही जितक्या परिपूर्णतेने आयुर्वेदामध्ये वर्णन केलेली आहे तितकी सुंदर अशी परिपूर्ण अशी व्याख्या कुठेही आपल्याला आढळत नाही. त्या व्याख्येविषयी आपण आज बघणार आहोत. समदोषः समाग्निश्च समधातु मलक्रियाः प्रसन्न आत्म इंद्रिय मनाः स्वस्थ इति अभिधीयते. खरं आरोग्यपूर्ण किंवा स्वस्थ असं कुणाला म्हणावं तर त्याची ही लक्षणं सगळी अतिशय सुंदररित्या वर्णन केलेली आहेत. खरं तर स्वास्थ्याचं मूळ लक्षण जे आहे ना ते स्वस्थ, स्वतःच्या स्वतःच्या ठिकाणी जो अतिशय चांगल्या प्रकाराने स्थिर आहे तो स्वस्थ. आणि मग स्वतःच्याच ठिकाणी एखादी व्यक्ती कधी स्वस्थ होऊ शकेल तर त्याचे जे काही क्रायटेरियाज किंवा त्याची जी लक्षणं आहेत त्याच्यात पहिलं लक्षण असं दिलेलं आहे की दोष, समदोष, साम्य, साम्यावस्था किंवा समानता हेच योगाची सुद्धा व्याख्या समजली जाते. समत्वम योग उच्यते असं योगामध्ये योगाची व्याख्या bhagvadgeeta त केलेली आहे. तर हीच या सगळ्या लक्षणांचं समत्व साधणं म्हणजेच स्वास्थ्य असा हा shlok सांगतो. त्यातलं पहिलं लक्षण आहे समदोष. तीन दोष kaph, waat आणि pitta हे ज्या व्यक्तीमध्ये साम्यावस्थेत आहेत म्हणजेच समदोष, तिला स्वस्थ असं म्हणावं. मग त्याच्यानंतर समाग्निश्च, आपल्या शरीरामध्ये मनामध्ये जी काही वेगवेगळी कार्य घडत असतात ती कार्य करायला प्रवण करणारे, प्रवृत्त करणारे असे वेगवेगळे अग्नी म्हणजेच ऊर्जेचे स्रोत असे आपल्या आत काम करत असतात. म्हणजेच भूक लागण्यासाठी एक वेगळा अग्नी असतो, खाल्ल्यानंतर ते पचवणारा एक अग्नी असतो, ते पचल्यानंतर आतड्यातून पुढे ढकलणारा एक अग्नी असतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे अग्नी म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या उष्णता किंवा सामर्थ्याच्या शक्ती ज्या आहेत त्याला अग्नी असं म्हटलेलं आहे. आणि हे सगळे अग्नीसुद्धा साम्यावस्थेत समस्थितीत असणं हे आवश्यक आहे. त्याच्यानंतर धातू, आपण खूप काही खातो, पण आपण म्हणतो ना की ते अंगी लागणं हे फार महत्त्वाचं आहे. अंगी लागणं म्हणजे काय आहे, तर आयुर्वेदाने 7 प्रकारचे धातू सांगितलेले आहेत. रस, रक्त, मांस, मेद, मज्जा, अस्थि आणि सगळ्यात शेवटी शुक्र म्हणजे तेज किंवा वीर्य. आपण खाल्लेल्या प्रत्येक अन्नाचा कण हा रस, रक्त, मांस, मेद अशा सगळ्या त्या चॅनेल्समधून, अशा सगळ्या त्या क्रमातून जात जात शेवटी त्याचं तेजोबिंदूमध्ये रूपांतर होणं हे अतिशय महत्त्वाचं समजलं गेलेलं आहे. तर तसं तेजोबिंदूत रूपांतर जेव्हा आपल्या अन्नाचं होत असतं तर त्यावेळेला सुद्धा आपल्या स्वास्थ्याचं वर्धन हे निश्चितपणे होत असतं. म्हणून समदोष, समाग्निश्च, समधातू आणि मग मलक्रिया. हा सगळं अन्न चांगल्या प्रकाराने शोषलं गेलेलं आहे आणि त्याच्यातून तेजाची निर्मिती झालेली आहे. पण त्या अन्नातला जो काही सारकिट्ट भाग किंवा टाकाऊ भाग जो असतो तर तो वेगवेगळ्या प्रकारच्या मलांच्या रूपामध्ये शरीरातून बाहेर पडतो. म्हणजे मल आहे, मूत्र आहे, पुरुष आहे, स्वेद आहे म्हणजे घाम आहे. तर हे सगळे मलसुद्धा चांगल्या प्रकाराने बाहेर जर टाकले गेले नाहीत तर शरीरामध्ये अशुद्धी निर्माण होते आणि मग इतर कितीही आजूबाजूचं वातावरण उत्तम असलं तरीसुद्धा आपल्या मनामध्ये एक आरोग्याची, स्वास्थ्याची भावना ही निर्माण होऊ शकत नाही. म्हणून मलक्रिया ह्यासुद्धा चांगल्या असल्या पाहिजेत. आता हे सगळं झालं बाह्य स्वरूपाचं, पण अगदी सूक्ष्मातिसूक्ष्म अशी सुद्धा लक्षणं जी सांगितलेली आहेत त्याच्यावरून किती पराकोटीची सूक्ष्मता ही व्याख्या ठरवताना आयुर्वेदाने केलेली आहे हे बघून आश्चर्यचकित व्हायला होतं. ज्याचं आत्मा, इंद्रिय आणि मन हे तीनही प्रसन्न अशा अवस्थेत आहेत, आनंदी अशा अवस्थेत आहेत, ज्याला आनंदमय कोशात राहणं असं योगाने म्हटलेलं आहे, ते ज्याचं आहे त्यालाच स्वस्थ असं म्हणावं. स्वस्थ इति अभिधीयते असं त्याचं नामकरण करावं की हा खरा निरामय किंवा निरोगी मनुष्य आहे. मग ही प्रसन्नता किंवा ही जी साम्यावस्था आहे ती कशाने येईल? तर पतंजली मुनींनी जी काही अष्टांग साधना सांगितलेली आहे, आसनं, pranayam, धारणा, dhyaan, pranayam म्हणजे बहिरंग योग आणि अंतरंग योग याची साधना करूनच ही प्रसन्नता आणि हे जे काही स्वास्थ्याची जी पातळी आहे ती आपल्याला निश्चितपणे मिळवता येते.